किलो 15 रुपये किलो, 16 रुपये किलो वसोडा, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 17, 18, 19, 19, 19. कमी भाव तर काय 20 रुपये किलो, 20 रुपये मांडरे. एक गावठे मांड एकटा उक्ता 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उक्ता. कोबी 60 रुपये, 70, 75, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 85 रुपयाला उक्ता. 90 रुपये मांडरे पटापटा. 70 रुपये, 75 रुपयाला उक्ता. 80 रुपये, 80 रुपये, 80, 85, 90, 95, 95, 100 रुपये उक्ता आहे. 100 रुपये, 100 रुपये, 100, 100, 100, 100 रुपये, 100 रुपयाला उक्ता. 100 रुपये मांडरे. 70, 75, 80 रुपये मांडरे. 7 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो माले, 5, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो अटकर. 6 रुपये किलो, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये. ते आमच्याकडे, ते आमच्याकडे 6 रुपये. तुम्ही इकडे 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7.5 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11. माल तसाच आहे, भंगार माल नाही. 11, 11, 11. ते काय एवढं का ते? 11, 11, 11, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये. तुला बोलायचं का? 11 रुपये, 11 रुपये. लाईन झाली. 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये मांड रे, 12 रुपये मांड. याला एक मिनिट घे. डिंगरी, डिंगरी 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो. किती डिंगरी रे? 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12. माले कोरडे मामा. 13 रुपये, 14 रुपये. अरे जाऊ दे ना, आम्ही 50 16 रुपये बर, 14, 15, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये क्वालिटी, 12 रुपये किलो, 16 रुपये किलो. जाऊन देऊ. 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये. ही नाही मोठाली, मोठाली यायची अजून. 16 रुपये किलो, 16 रुपये मांडरे. 200 रुपये शेकडा, 200 रुपये, 225, 250, 275, 300, 300 रुपये शेकडा, 300, 325, 350, 3.5, 375 रुपये शेकडा मांडरे. भैयाला एक मध्ये 2 रुपयाला जोडी, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 2 रुपयाला जोडी, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 250 मांडरे. पराठे बाई ती 450 रुपये, 4.5, 4.5, 4.5, 4.75, 475 रुपये. बोलायचं हा? 500 रुपये, 505 रुपये, 505 रुपये, 505 रुपये, 10 रुपये, 510 झाले दुसऱ्याचे, 510, 15, 515, 20, 520 रुपये शेकडा, 520 रुपये, 520 रुपये, रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो डिंगरी, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो डिंगरी, 7 रुपये. बोलायचं का? 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये सीताबाई वायरगर मांढरी डिंगरी 100 रुपये शेकडा. मेथी 100 ते दोघाचे 550, 600 रुपये, 600, 650 रुपये, 650 रुपये, 650, 650, 650, 650, 675, 675 रुपये, 700, 725, 725 रुपये. इकडे 725,
हा, 700 मै 700 तिथे नाही आता.
725, 725, 725, सव्वा येड्यात का राहिले कर तुम्ही रुपये, 725 रुपये, 725 रुपये. मांढरी सीताबाई वायरा 11 रुपये किलो. दोन्ही उदागे, दोन्ही उदागे कमून जाऊन द्यायचे भेट द्या ना तुम्ही. 10, 11, 11, 11, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. तो नाही ना 12, 12 तो नाही ना. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये.
अरे एक एक मान ना.
13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो. 13 बोलायचं का तुला? 13 रुपये, 13 रुपये. उदगे मांडी. 2 रुपयाला जोडी, 2 रुपयाला जोडी. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा. 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये जो शेकडा. 200, 200, 200 रुपये शेकडा. 200, 200 रुपये. बोलायचं कोणाला? 200 रुपये. 2 रुपयाला जोडी.
नाही ना, सागर नाही आला. 2 आकडे आले.
2 रुपयाला जोडी, 2 रुपयाला जोडी. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा. 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये जो शेकडा. 200, 200, 200 रुपये शेकडा. 200, 200 रुपये. बोलायचं कोणाला? 200 रुपये. 2 रुपयाला जोडी.